हाय, हॅलो, नमस्कार. मी वंदना सुर्वे, वंदूज फूड ट्रॅव्हलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. रव्याच्या उपम्याची रेसिपी शेअर करते. त्यासाठी हे साहित्य घेतलेलं आहे. हे साहित्य रेसिपी करता करता सांगणार आहे. एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तीन वाट्या पाणी गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे. दुसऱ्या गॅसवर एका भांड्यामध्ये एक ग्लासभर पाणी ठेवलेलं आहे. यामध्ये हे मटार एक दोन मिनटं पाण्यातून काढून घेणार आहे. दोन टेबलस्पून मटार घेतले होते आणि उकळत्या पाण्यामध्ये आता दोन मिनटं झालेली आहेत. मटार काढून घेते. गॅस ऑन करून कढई ठेवली आहे. यामध्ये एक वाटी रवा भाजून घेते. इथे बारीक रवा घेतला आहे. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे. आधी कोरडाच भाजून घेणार आहे. अगदी जास्त डार्क नाही भाजायचा, हलका गुलाबी रंग आला पाहिजे. अगदी डार्क नाही भाजायचा, हलका गुलाबी रंग आला पाहिजे. छान खमंग रवा भाजून घेते. रव्याचा रंग बदलला आहे, हलका गुलाबी रंग आलेला आहे. यामध्ये एक चमचा साजूक तूप घालते, यामुळे छान उपमा लागतो. छान मिक्स करून भाजून घेते हलकासं एक दोन मिनटं. तूप सर्व रव्याला लागलं गेलंय, काढून घेते. रवा काढून घेतलाय. कढईमध्ये दोन ते तीन टेबलस्पून तेल घालते. तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालंय, यामध्ये काजू तळून घेते. बदामी रंगावर काजू तळून घेणार आहे.
यामध्ये शेंगदाणे तळून घेते. खमंग शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. शेंगदाणे छान तळले गेलेत, खमंग तळलेत, काढून घेते. याच तेलात एक छोटा टेबलस्पून राई घालते, म्हणजे मोहरी. मोहरी छान तडतडली आहे. यामध्ये एक टेबलस्पून उडदाची डाळ घालते. ही पुसून घेतलेली आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे. डाळ हलकीशी तळून घ्यायची आहे. यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या, सात आठ कढीपत्त्याची पानं, चिमूटभर हिंग आणि एक कांदा बारीक चिरून घेतलेला. छान परतून घ्यायचं आहे. कांदा जास्त नाही भाजायचा, हलकासा ट्रान्सफर झाला की पुरेसा आहे. तीन वाट्या गरम पाणी ठेवलं होतं, यामध्ये एक टेबलस्पून साखर घालते आणि उपम्याला लागेल त्यानुसार थोडंसं मीठ घालते. चवीनुसार मीठ घातलंय. छोट्या टेबलस्पूनपेक्षा कमी हळद घालते, याने छान रंग येतो, चव छान लागते. आणि हळद नाही घातली तरी हरकत नाही. आणि अर्धा टोमॅटो मिक्स करून घेते. यामध्ये भाजलेला रवा घालायचा आहे. मिक्स करून घेते. एखाद दुसरा मिनिटभर छान रवा भाजून घ्यायचा या मसाल्यामध्ये पूर्ण. यामध्ये गरम पाण्यातून काढलेली मटार घालते. छान मिक्स करून एक मिनिटभर परतून घेते. छान मिक्स झाला रवा आणि आता यामध्ये गरम पाणी घालते. हे बघा, तीन वाट्या पाणी घेतलं. थोडं थोडं करून घालायचं आहे, सावकाशनी घालायचं आहे, अंगावर वाफ येते.
तीन वाट्या पाणी घातलंय, छान मिक्स करून घेते. छान मिक्स करून घेते रवा. पाण्यामध्ये साखर आणि मीठ घातलंय, त्यामुळे सर्व रव्याला छान मीठ आणि साखर लागलं गेलंय. तरीही आपण याच्यामध्ये मिठाचं प्रमाण चेक करू शकता, कमी वाटलं तर थोडंसं घालायचं आहे. एक वाफ येऊ देणार आहे. मस्त वाफ बसलेली आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, थोडेसे दाणे आणि काजू. गॅस ऑफ करून सर्विंग डिशमध्ये उपमा काढून घेते. आणि सर्वात शेवटी ऑप्शनल आहे एक चमचा साजूक तूप, कोथिंबीर. गॅस बंद केलाय आणि ह्या वाटीतला उपमा या प्लेटमध्ये काढून घेते. वाव, अप्रतिम. थोडीशी बारीक शेव. उपमा रेडी आहे बघा, खूप सुंदर झालाय. आणि सोबत लिंबाची फोड हवी असेल तर घेऊ शकता. अतिशय मऊ लुसलुशीत पण मोकळा झालेला आहे बघा, दाखवते. हे बघा, पूर्ण मोकळा झालेला आहे, चिकट नाही झाला, अतिशय लुसलुशीत. आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर वंदूज फूड ट्रॅव्हलला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि साध्या सोप्या रेसिपीसाठी वंदूज फूड ट्रॅव्हल बघत रहा. Thank you.